नमस्कार मित्रांनो, 4 जूनच्या रिझल्टनंतर शेअर बाजार खूप खाली पडला होता, परंतु 5 जून आणि 6 जून रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही पण तेजीसहित बंद झालेले आहे. सेन्सेक्सने जवळपास 75,000चा टप्पा ओलांडलेला आहे, ज्यामुळे एकाच दिवसात गुंतवणूकदारांच्या संपत्तीत जवळपास 8 लाख कोटीची वाढ झालेली आहे. आता इथे जेव्हा गुंतवणूकदार हा शब्द येतोय तेव्हा हा व्यक्तीने एक दिवस किंवा 2 दिवस असे किंवा आठवडाभर महिनाभर असे नाही, तर हा लॉंग टर्म पासनं इन्व्हेस्ट करत असतो, लॉंग ड्युरेशनसाठी इन्व्हेस्ट केलेले असतात, त्यामुळे त्याच्या संपत्तीत एवढ्या चांगल्या प्रकारे वाढ होते, कारण की त्याने जे ऑलरेडी शेअर घेतलेले असतील ते खूप कमी किमतीसाठी घेतलेले असतील. सोबतच मिड कॅपचे जी इंडेक्स आहे ती 2.28ने आणि स्मॉल कॅपची जी इंडेक्स आहे ती 3.06%ने वाढलेली आहे. सोबतच सगळ्याच इंडेक्स जवळपास रिअल्टी असू द्या, आयटी असू द्या किंवा पॉवर सेक्टरमध्ये असू द्या, सगळ्या सगळ्या उत्तम प्रकारे वाढत आहे. तुमच्या मनात असेल तर आत्ता मला कुठलेही शेअर घ्यायला पाहिजे, तर सेन्सेक्स 30मधले कुठलेही आणि निफ्टी 50मधले कुठलेही शेअर तुम्ही घेऊ शकता, काही एक अडचण नाही. आणि कुठलेही म्हणण्यामागचं कारण असं आहे की हे जे शेअर आहे ऑलरेडी पडलेले आहे, त्याच्यामुळे याच्यात वधारण्याचे चान्सेस जास्त आहे. ओके, जे तुम्ही इंट्राडेसाठी पण वापरू शकता आणि वाटल्यास स्विंग ट्रेडिंग म्हणजे 2 ते पुढच्या 4 दिवसासाठी घ्यायचे तर तसे पण करू शकता. पण आज गुरुवार आहे आणि उद्या शुक्रवार नंतर 2 दिवस सुट्टी आहे, त्याच्यामुळे माझं सांगणं राहील की सध्या इंट्राडेमध्येच घ्या, उद्यासाठी लॉंग टर्मसाठी ठेवू नका किंवा सोमवारपर्यंत त्यांना ठेवू नका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आता इथे पॉवर सेक्टरचं नाव आलं म्हणून भेल या कंपनीला अदानी पॉवर या कंपनीकडनं, कंपनी कुठली, अदानी पॉवर या कंपनीकडून भेल या कंपनीला जवळपास 3,500 कोटीची ऑर्डर मिळालेली आहे. ऑर्डर कोणाला मिळाली? भेल या कंपनीला, BHEL. तिचा शेअर घेऊ शकता, अदानी पॉवरचा सुद्धा शेअर तुम्ही घेऊ शकता. सोबतच आपण जे म्हणत होतो किंवा टीव्हीवर काही न्यूज चालू आहे की एवढं नुकसान झालं, एवढा फायदा झाला किंवा गुंतवणूकदारांची JPC काय वगैरे मी ऐकत होतो, तर अशा या एकूण या मध्ये 5 जूनला जे 408.06 लाख कोटी रुपये होते एकूण सूचीबद्ध कंपन्यांची, ते 416.32 लाख कोटीवर गेलेले, ज्याच्यामुळे जवळपास गुंतवणूकदारांची संपत्ती आहे ती 12.96 लाख कोटी एवढी याच्यात वाढ झालेली आहे. आता सेन्सेक्स मधले जे 30 आहे 30 पैकी 23 शेअर वाढूनच बंद झालेले आहे. ओके, त्याच्यात इंडसइंड बँकेचे सर्वाधिक वाढलेले 4.46नी, तर टाटा स्टील, महिंद्रा अँड महिंद्रा, बजाज फायनान्सचे सुद्धा शेअर वाढलेले. आता तुम्हाला पडलेले शेअर जर बघायचे असेल तर एकूण 7 शेअर पडलेले आहे.
ज्यात एशियन पेंट्स, नेस्ले इंडिया आणि इंडसइंड बँकेचे काही शेअर आहे जे की घसरलेले आहेत. तर मग त्यामुळे सल्ला देईन की आजचे जे लूजर शेअर आहे किंवा टॉप लूजर आहे ते शेअर जर उद्या तुम्ही गेनरसाठी घेतले, गेनिंगसाठी घेतले तर त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.